नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावत्या मिळाल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या बाजार समितीचे बाजारभाव मिळण्यास मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आज चार मे दोन हजार चोवीस रोजी कापूस बाजारभाव गेलेला आहे. सुपर क्वालिटी कापूस सात हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी फरदड कापसाला सहा हजार पाचशे रुपये सर्वोच्च दर असा मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल आणि फरदडला सहा हजार दोनशे रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणीच बघा, सुपर क्वालिटी कापूस सात हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस आजचे सर्वोच्च दर सात हजार सहाशे रुपये सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल.